सवत सडा धबधब्याखाली मनमुराद आनंद घेण्यासाठी कोल्हापूरहून पर्यटक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगशील, तुझं नाव काय आणि कसं वाटलं इथे येऊन?
नमस्कार, माझं नाव नीरज वाघमोडे, मी कोल्हापूरहून आलेलो आहे आणि या धबधब्याबद्दल खूप काही ऐकून होतो आणि दरवर्षी तिथं आम्ही येत असतो. खूप छान वाटलं, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि धबधब्याचं जर अ, प्रत्यक्ष पाणी पाहिलं तर खूपच भारी वाटतं. आणि इथं काळजी घेण्यास अ, काळजी घेण्यासारखी पण काही गोष्टी आहेत. तिथं थोडी रस्ता खचलेले आहे, त्याचा पण तुम्ही अ, कायद्याने व पोलिसांच्या ह्याने अ, करून अ, विचार करून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता.
अ, आपल्याकडे दुसरे गृहस्थ आहेत जे कोल्हापूर गडहिंग्लज जोडून आलेले आहेत. अ, दादा काय सांगाल?
नमस्कार, मी सतीश जगताप गडहिंग्लजवरून आलेलो आहे. इथं वार्षिक अ, अ, धबधबा बघण्यासाठी आलेला आहे. हा उत्कृष्ट धबधबा आहे, छान धबधबा आहे. इथं आनंद घेतलेला आहे मी.
सवत सड्याच्या इथं आपण आनंद घेताना आपल्या जीवी सांभाळला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा अतिरेक न करता आपण या मनमुराद या धबधब्याखाली आंघोळ घ्यायची आहे. कॅमेरा
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कॅमेरा प्रफुल्ल सह राजू जाधव, Jai Maharashtra News, Chiplun.